पब्लिक न्यूज आपले स्वागत नुकतेच डॉक्टर गजानन देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले जास्तीत जास्त रक्तदान करण्यात यावे रक्तदान हे श्रेष्ठ दान असे डॉक्टर गजानन देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितले

आताच पूर्ण लागली पजा मैया लो गरीब बोललेलो रे फोटो मी इकडे बघून आपण एक नाही होते काल तुम्ही बोलले होते ये आता काहीतरी खूप काहीतरी आपण करतोय आपण करतोय सर आज गजानन हॉस्पिटलच्या वतीने आज शिबिर आयोजित केलं होते काय सांगाल त्याबद्दल आज गजानन हॉस्पिटल नर्सिंग होम देवळे रोड इथं एक सामाजिक उपक्रम म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं की या दिवसांमध्ये रक्ताचा तुटवडा वाचतो असं आम्हाला बऱ्याचशा ब्लड बँकेकडनं माहीत होतं आणि मग ज्याप्रमाणे आम्हाला मागणी आली आम्ही त्याच यानुसार दरवर्षीही हा रक्तदान शिबिर करत असतो म्हणून यावर्षी अधिक जोमाने करण्याचा आम्ही प्रयत्न केला किती असं टार्गेट ठरलेलं आहे रक्तदात्यांकडून आतापर्यंत किती जणांनी रक्तदान केलं आत्तापर्यंत जवळजवळ एक सव्वीस ते सत्तावीस जणांनी रक्तदान केलंय आणि आमचं असं ठरलंय की पन्नास कमीत कमी रक्तदात्यांकडनं रक्त घ्यायचं आहे अच्छा एक किती वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे हा गेल्या तीन ते चार वर्षांपासून सुरू आहे अच्छा हॉस्पिटलची स्थापना कधी झाली आणि हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा मिळतात गजान हॉस्पिटल नर्सिंग होम हे दोन हजार पंधरापासून आहे आणि आता गेल्या मागच्या वर्षीपासून आम्ही हॉस्पिटलमध्ये मेडिसिन असेल आय सी यू असेल डिलिव्हरी असेल पुन्हा तुमचं सीजर असेल ज्यांना इन्फर्टिलिटी आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट असेल या सगळ्या पेडॅट्रिक असेल सर्जरी असेल आणि गायनेकोलॉजी असेल म्हणजे जवळपास मल्टी स्पेशलिटी लेवलवर आम्ही हॉस्पिटलला आता एक्सपॅन्शन केलं म्हणजे आता आम्ही बोर्ड वाचलाय का कन्या रत्न झालंय किंवा मुलगा वगैरे झाला तर तुम्ही त्यांचं स्वागत वगैरे करता ही संकल्पना कशी सुचली आणि याच्या पाठीमागचा उद्देश काय काय की जो काही आपल्या समाजामध्ये मुलगी जन्माला आल्याच्या नंतर आम्ही जे काही सध्याचे एक्सप्रेशन्स बघतो त्या एक्सप्रेशन्स थोडेसे व्हॅनिश करण्यासाठी आम्ही हा नवीन प्रयत्न करतोय की ज्यावेळेस कन्या रत्ना जन्म आले त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलतर्फे स्वागत करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून थोडंसं अवेअरनेस व्हावं आणि जो काही जन्ममृत जन्मदर आहे मुलांमधला आणि मुलींमधला हा इक्वल होण्याचा प्रयत्न व्हावा वैद्यकीय सेवेबरोबरच तुम्ही एक सामाजिक उपक्रम राबवतो कोणते कोणते सामाजिक को उपक्रम आतापर्यंत राहतो आम्ही आता मागच्याच महिन्यामध्ये इथून पंढरपूरला जी वारी जाते त्याच्यासाठी याच हॉस्पिटलने इथे आम्ही त्यांना मी औषधी उपचार आणि त्यांची वैद्यकीय तपासणी केली होती पुन्हा अजून बऱ्याचशा चौदा एप्रिलला असेल त्या दिवशी आम्ही कार्यक्रम घेतो पुन्हा शिवजयंती असेल त्या दिवशी कार्यक्रम घेतो प्रत्येक सणाला किंवा मग बाकी सामाजिक उपक्रम आम्ही करण्याचा प्रयत्न करतो अच्छा तर या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार शहरवासियांना मी फक्त एकच आवाहन करेल की आता दिवसेंदिवस वाढदिवस साजरा करण्याचं जे काही कल्चर आहे थोडस वेगळं होत आहे आपण अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करा की एखाद्याला जीवनदान मिळालं पाहिजे आणि रक्तदान केल्याच्या नंतर जे तुम्हाला एक आनंद मिळतो तो तुम्हाला कुठे मिळणार आणि हे खऱ्या अर्थानं तुमचा वाढदिवस साजरा केल्याचा तुम्हाला आनंद मिळेल चालेल नाव मी डॉक्टर गजानन देशमुख धन्यवाद कोणत्या कोणत्या आधुनिक सुविधा उपलब्ध आहे पेशंटसाठी का त्यांनी आपल्याकडे यावं आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण नॉर्मल डिलेवरी करण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न करतो दुसरी गोष्ट जर नॉर्मल होत नसेल तर सीझरियन डिलेवरीसाठी सुद्धा आपल्याकडं अत्याधुनिक शस्त्रक्रिया गृह उपलब्ध आहे ऑपरेशन थिएटर उपलब्ध आहे आपल्याकडे आय सी यू आहे आणि मराठवाड्यात पहिलं असं जे व्हेंटिलेटर अत्याधुनिक आहे तेसुद्धा आपण आणलेलं आहे बाकी दुसरी गोष्ट अजून वेग अल्प दरामध्ये आपण हे सगळे काही प्रकारचे ऑपरेशन्स करण्याचा प्रयत्न करतो ॲपेंडिक्स असेल हार्निया असेल किंवा पोटासंबंधी काही ऑपरेशन असतील हीसुद्धा सगळी ऑपरेशन्स आणि बाकी आता सध्या जे काही साथीचे आजार सुरू आहेत त्यावरती सुद्धा आपल्याकडं एम डी मेडिसिन म्हणून डॉक्टर आहेत डॉक्टर गवई म्हणून ते सुद्धा सगळे आपण इलाज करतो आणि माफक दरामध्ये इलाज करण्याचा आपण प्रयत्न करतो हॉस्पिटलचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर आपला कसा आहे हॉस्पिटल हे देवळाई रोड गजानन हॉस्पिटल अँड नर्सिंग होम देवळा रोडला आहे एच पी पेट्रोल पंपाच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर हे हॉस्पिटल आहे आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे एट डबल फोर डबल सिक्स झिरो माझं नाव भाग्यश्री गजानन देशमुख माझ्याकडून गजान हॉस्पिटलचे डायरेक्टर गजानन देशमुख सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा उमेश रामदास काक्री गजानन हॉस्पिटलचे देशमुख सरांना आज वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आता इतक्या दिवसापासून तुम्ही सरांसोबत असतात काय अनुभव आलाय आहे तुम्हाला सरांचं कार्य सरांचं सामाजिक आणि वैद्यकीय दोघीही का जे कार्य कार्य करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे सरांचं सर्वांना सोबत घेऊन चालणे हॉस्पिटलमध्ये पेशंट व्यवस्थित पद्धतीने सर्व हँडल करणे या गोष्टी एवढ्या मी जवाब असण्याच्या सोबत आहेत बोलण्यात आलेल्या आहेत सगळे उपक्रम का ते करतात कोणतेही जयंती असो सामाजिक उपक्रम असो किंवा कोणी दिंडीचे कार्यक्रम असो ते सर्व त्यांच्या हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी करतात